नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहे. पुढील काही महिन्यामध्ये राज्यात विधानसभेची निवडणूक होणार असून त्यासाठी महाविकास आघाडी आणि महायुतीमधील घटक पक्षाकडून जागा वाटपाची चाचपणी मात्र सुरू झाली आहे. कोणाला किती जागा मिळणार, कोण कुठल्या जागावर लढणार यासारख्या चर्चा सुरू असतानाच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण याबद्दलही चुरस सुरू असल्याने वेगवेगळी नावे समोर येत आहेत. विशेष म्हणजे सत्ताधारी महायुती आणि विरोधक महाविकास आघाडीमधील पक्ष एकमेकांना मुख्यमंत्री कोण होणार असं विचारून डिवचा डिवचवताना दिसत आहे. मंत्रिपक्षाकडून सह सहमतीशिवाय कोणतीही अधिकृत घोषणा करण्याचं सर्वच पक्षाचं धोरण आहे. असं असताना आता राज्यातील ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी जर तर करत भाषेत जर तर करतच्या भाषेत थेट मुख्यमंत्री कोण असे असेल जाहीर करून टाकलं आहे. राज्याचे भावी मुख्यमंत्री कोण याबद्दल बोलताना महाजन यांनी विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलं आहे. खरोखर असं झालं तर फडणवीस मुख्यमंत्री पदाची हॅट्रिक साधतील असं देखील सत्ताधारी आणि विरोधक गटाकडूनही उघडपणे मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल जाहीर करण्यात आलेले नाही. तसेच ते थेट जाहीर होण्याची शक्यता कमीच आहे. असं असताना दोन्ही बाजूने एकमेकांवर मुख्यमंत्री पदाच्या संभाव्य उमेदवारावरून कुरघोडी सुरू आहे. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद मिळणार नाही असंही महायुतीच्या सरकारने म्हटलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.